तर नमस्कार मंडळी, तर आज आम्ही इथं सगळेजण जमलोय त्याचं मेन कारण म्हणजे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्ती या विषयावर चर्चा करण्यासाठी. तर चालू करूया कोल्हापूरचा विषय कायपण.
कधी गोड, कधी आंबट, कधी तिखट.
कधी.
कोल्हापूर.
आता चालू करूया.
कोल्हापुरी हिसका.
तर आज तो तर तुम्हाला आता विषय तर सगळ्यांना कळालाच असणार आहे, कारण की आपल्या कोल्हापुरातलं ही घटना की आता काल मोर्चा सुद्धा निघाला मोठाचा मोठा, आणि ह्यावर चर्चा झालीच पाहिजे आणि हा पोचल्याच पाहिजे.
आणि आपल्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्याच पाहिजे.
तर ह्याच माध्यमातून की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत, पूर्ण इंडियापर्यंत की ही बातमी पोचली पाहिजे की का आणि कशामुळे. तर चर्चा आपण चालू करूया. ह्या विषयाबद्दल बोललंच पाहिजे. काय वाटतंय?
बरोबर.
बोलणं महत्वाचं, लोकांच्या भावना दुखावल्या.
भाव
भावना तर दुखावल्यातच, आणि एक म्हणजे त्यात पाहायला गेले की हा
किती तर मला वाटते 600 वर्षाची परंपरा असून त्या नांदणी गावाची.
ताशे आणि मेन हा
परंपरेशी तसेच त्या लोकांच्या भावनेशी आणि पूर्ण एक कोल्हापूर जिल्ह्याशी त्यांच्या भावनाशी खेळलेली अशी घटना.
हा घटना घटना ही. आणि एक म्हणा गेलं तर त्या माधुरी म्हणजे महादेवी उर्फ माधुरी जी हत्तीने ते लहानपणापासून ज्याचं पालन पोषण म्हणजे त्याला सांभाळ केला त्याचा, भले त्याचं काय असो किती कमी 33 वर्ष म्हणजे हत्तीने ती मोठी होईपर्यंत तर सर्वांची भावना त्याशी जोडून आहेत.
हम्म. लहान ते मोठं केलं त्याला
या हत्तीमुळं आता या हत्तीच्या विषयामुळं आपल्या कोल्हापूर जिल्हा असो किंवा त्या बाहेर असू दे, लोक आपल्याला साथ देत आहे.
जोडून.
यात कोण जात बघत नाही. तो हत्ती जैन समाजाचा जरी असला तरी त्या समाजाला सर्व समाज आमचा पाठिंबा देत आहे. हे आम्हाला बघून, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात हे बघून आम्हाला चांगलं वाटत आहे. आता हे
हा, आणि ही एक कळकळीचीच एक घटना आहे.
कौतुक, हा कौतुक करण्यासारखी लोकांची असा प्रतिसाद बघून 45 किलोमीटर लोक चालत जाणे, त्यात प्रत्येक समाजाचा माणूस आहे म्हणजे चांगलं आहे.
पदयात्रा हा,
समाज एकत्र येत आहे. अशा हा बॉयकॉट होत चाललाय आणि व्हायलाच पाहिजे.
आणि आलंच पाहिजे. आणि काय वाटते म्हणजे बरोबर
त्यांना असं वाटते की जो लहानपणीपासून आमच्या लहान ते मोठा केला, तर त्या हत्तीला असं म्हणतात की इथं आमच्याकडे ते सुरक्षित नाही आहे, त्याला आम्ही देखभाल करू शकत नाही, त्याला दवाखाना आम्ही व्यवस्थित करू शकत नाही, असं त्यांना वाटते.
हा
आणि अंबानीला असं वाटते. त्यासाठी त्यांनी काय कोर्टमध्ये केस केला की असं असं शहरामध्ये आहे हत्ती, त्याला बघणं झाल्या, तिची देखभाल होईना झाले की त्यांना परत इकडं आणा आणि प्राण्याच्या संग्रहालयामध्ये ठेवा.
हा म्हणजे हा तो त्याचे म्हणजे फायदा एक प्रकारे बघायला गेले की
आणि मेन मुद्दा म्हणजे जी केस जी फाईल केली होती
त्याने फायदा होतो.
हा हा
पेटा पेटा 2018च्या आसपास आलेली.
हा
मग ती हत्तीने 33 वर्ष झाली तिथे राहते.
हा.
33 वर्ष झाली तिथे राहत्या.
हा.
लोक एवढी तिची सेवा करतात, तिची देखभाल करतात आणि हिने तिथे गेल्यानंतर काय दाखवतात की हिची हेल्थ कंडिशन
हा, चांगली नाही आहे
चांगली नाही.
चांगली नाही आहे.
आणि तर तिला त्याचा सांभाळ होऊ शकत नाही.
हा, मग 33 वर्ष
हा, इथे सांभाळू
हे हा.
हत्ती लहान ते मोठा कसा झाला?
हा.
ह्याचा दवाखाना कोणी केला? दवाखाना आम्ही नॉर्मल दवाखान्यात दाखवलं.
33 वर्षात ती कधी ना कधी आजारी पडलीच असणार आहे.
हा हा, पडलीच असणार. मग हा, मग आम्ही शहरातले ह्या गावातले डॉक्टर दाखवलं ना, तरी बी हेल्दी आहे ना ते.
कधी ना म्हणजे जास्तीत जास्त आजारी पडली. हा.
मग बाहेर जाऊन असं का म्हटले की बाबा हे हेल्दी नाही? ते चुकीचं केले ना.
म्हणजे म्हणजे एक प्रकारे आपण बघायला गेलं तर एक हत्तीला कुठल्याही परिस्थितीत त्याला न्यायचाच होता,
आणि
हा, नाहीच होता, ह्या त्यांना कारण पाहिजे.
त्यासाठी त्यांनी काय तर हा डाव केलाय.
आणि आणि एक असा बी प्रश्न होता, हत्ती न्यायचाच होता
हा, ओके. बरोबर.
हम्म.
तर गुजरातला का न्यायचा होता?
हा, प्रश्न ह्यो आहे.
आणि ह्यात सर्वात महत्वाची अनेक गोष्ट आहे.
हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या इथे वन विभाग आहेत, आपण आपल्या इथं पण कुठं बी सांभाळ करू शकतोय.
आणि तो
बर,
अभयारण्य भरपूर आहेत आपल्या इथं.
हा.
नांदणी एक तिथं गाव छोटस आहे, तिथं होऊ शकत नाही.
पण
इचलकरंजी आहे, कोल्हापूर आहे, आपण त्याचा सांभाळ दुसरीकडे कुठे बी करू शकत होतो. हा हत्ती इथून गुजरातला नेणे याचा अर्थ काय आहे की
हा हा म्हणजे
हा, नेला तो नेला, खरं रात्रीच का घेऊन गेला?
आणि तसं म्हणायला गेलं
या प्राण्याला रात्री घेऊन जाणे ही गुन्हा आहे ना.
आणि अशा गोष्टीचा निकाल कोर्टात, म्हणजे अशा कितीतरी पेंडिंग केसेस आहेत त्याचा निकाल लागू शकत नाही. पण पैशामुळे एका अशा प्राण्याचा किंवा व्यक्तिमत्व त्यांचं मोठं आहे त्यामुळे हा निकाल लगेच लागला,
प्राणी.
हा, हे चुकीचं आहे आणि
हे पण चुकीचं आहे. निर्णय कोणत्या बेसवर दिला हे पण लोकांना कळायला पाहिजे ना. बर,
काय बी करून, हा बरोबर आहे. आणि एक गोष्ट ह्यातच की असं आपण म्हणाले की म्हणजे आता तू जसं म्हटलास की आपण भले ठीक आहे नांदणी गाव लहान आहे आणि त्याला आपल्या इचलकरंजी कोल्हापूर इकडे कुठे बी त्याची देखभाल करू शकतो, परंतु तसं म्हणा गेले की 33 वर्ष ती हत्ती तिथंच आहे,
हा, सांगू शकतो.
हम्म
हा, त्या
तरी ती देखभाल झाली आणि हत्ती तंदुरुस्त आहे. म्हणजे त्याला ना कुठं काय प्रॉब्लेम आहे, ना असं नाही की बसायला प्रॉब्लेम होते, उभारा प्रॉब्लेम होते, ना कुठला लहानसा एक आजार आहे. हत्ती एकदम ठणठणीत आणि चांगला आहे. आणि ती हत्तीला नाही म्हटलं तर आपण वाटतं की आपण लहानपणापासून त्या हत्तीला बघितलंय, आपण
हम्म.
हा,
बघेल.
सुद्धा हत्तीला बघितलंय की हत्तीला आपण बघत आलोय.
आपण दरवर्षी इचलकरंजी बघतोच, मध्ये बघतो ना, गणपतीसाठी तोच हत्ती असतो ना.
हा हा, हत्ती असते बघतोय आपण.
आता या वर्षी आपण कोणत्या हत्तीला बघायचं गणपतीसाठी? या गणपतीपर्यंत तो हत्ती आलाच पाहिजे ना आपल्याला.
हा. आणि हा बरोबर आहे. राहिली गोष्ट हा, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात जी महादेविनी उर्फ माधुरी जी हत्तीनी आहे त्याला प्रथम स्थान दिलं जातं कुठल्याही शुभ शुभ कार्यासाठी.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात
आणि तसं बघायला गेले की एक प्रकारे देवाचा मान होता त्याला, ना देवा म्हणजे
बरोबर बरोबर.
देवाचं मन होतं, यात काही शंकाच नाही.
देवाचा मान होता. त्यासाठी आपल्या भावना तर दुखावल्या गेल्याच आहेत. आणि ही आपली जी कळकळ आहे सगळ्यांची, ती सर्वांना आपल्या चॅनल मार्फत पूर्ण इंडियालाच नाही तर पूर्ण जगाला सुद्धा कळली पाहिजे.
कळवा
बरोबर.
आणि कोल्हापूर
आणि लोकांना समजत आहे की आता लोक काय बॉयकॉट करतच आहेत, जिओ सिम बंद करत आहेत
आणि हा, हे भले ठीक आहे, हा एक विषय निघाला आता बायकॉट. तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात जास्तीत जास्त त्यांचा बायकॉट चालूच आहे कोल्हापूर जिल्ह्यात, आणि बायकॉट केलंच जात आहे. आणि हे जोपर्यंत हे बंद होणार नाही, जोपर्यंत हत्तीने परत
बरोबर.
तोपर्यंत, हा
येत नाही तोपर्यंत बायकॉट चालू
तोपर्यंत
तोपर्यंत बायकॉट
राहणार.
चालू
थांबाल
तर आपण आता हे बायकॉटवर बोलायचं आहे की म्हणजे काय 100% बॉयकॉट व्हायला पाहिजे आणि कशा प्रकारे करू शकतो आपण बॉयकॉट, ह्यावर
आपण
आपण असं समजा जिओ सिम कार्ड आहे, जिओ हॉटस्टार आहे, जिओ सिनेमा आहे, जे चॅनल आहेत जिओ वाल्यांचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते आपण सगळं बायकॉट करायला पाहिजे.
चर्चा करूया. हा, बॉयकॉट.
परत परत आपण Reliance petrol pump, Reliance mall आहे आपल्या इकडे, ते तिथं पण आपण जाणं टाळायचं.
हा हा,
टाळलं तर आपल्याला हे त्याचं बायकॉट होऊ नये. बायकॉट होणार होणार म्हणजे होणार,
एवढं बायकॉट होण्यापेक्षा त्याला समजायला पाहिजे ना, आपण लोकांच्या भावनेशी खेळाले आणि तो हत्ती आपल्याला परत द्यावा त्याने.
तर त्यांना बायकॉट केल्याशिवाय कळणार नाही ना.
बॉयकॉट
ज्यांना तोपर्यंत त्यांना नुकसान होत नाही तोपर्यंत त्यांना कळणार कसं की आपण काय केलंय.
कारण का ते उद्योगपती,
हा,
बरोबर आहे ते.
त्यांचं नुकसान झाल्याशिवाय त्यांनी आमच्या भावनेचा विचार करणार नाही.
हा, तरी त्याला म्हणजे आपल्या एवढ्या पब्लिक म्हणजे आता कोल्हापूर जिल्हा पूर्ण पूर्ण त्या बॉयकॉटच्या पाठीमागे लागला आणि बॉयकॉट 100% झालं पाहिजे, 100% काय 101% झालं पाहिजे बॉयकॉट, कारण त्याशिवाय त्याला कळणार नाही.
बरोबर.
ते किती मोठा उद्योगपती जरी असला तरी त्याचा आर्थिक नुकसान झालं पाहिजे, कारण की कळलं पाहिजे की
त्याला कुठून ना कुठून नुकसान व्हायला पाहिजे, मग तोपर्यंत कळणार नाही त्या.
असा मुद्दा कोल्हापूरकरांची एकी हे माधुरीला आपल्या जिल्ह्यात परत आणू शकते.
बरोबर आहे,
समाज एकत्र झाली, जात एकत्र झाली
तसं बरोबर आहे. सोशल मीडियाला तर ट्रेंडिंग चालूच आहे आणि युट्यूबला बी ट्रेंडिंग व्हायलाच पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे सगळ्यांना.
आणि लोकांनी असाच एक प्रतिसाद दिला पाहिजे आणि लोक असेच एकत्र यायला पाहिजे.
पण हा,
बरोबर.
एकत्रपणा हा महत्वाचा आहे.
जेवढी एकी होईल तेवढी, जेवढ्या जास्त एकी होईल तेवढ्या लवकर परत येण्याची गॅरंटी जास्त आहे.
आज कोल्हापूर हिसक्यामध्ये लोकांनी जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, प्रत्येक समाजाचा लोक तिथं त्या हत्तीसाठी खंबीर उभा आहे आणि असाच राहिला पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक ज्या दिवशी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात असं काही होणार त्या दिवशी कोल्हापुरी माणूस खंबीर उभा राहणार त्यासाठी.
आणि सोशल मीडियाला तर ट्रेंडिंग चालूच आहे आणि युट्यूबला ट्रेंडिंग झालंच पाहिजे.
बरोबर.
आणि तसं बघायला गेलं की मीम्स तर तयार व्हायलाच पाहिजेत, मीम्स झाल्याच पाहिजेत
होय.
आणि मेम्स तर भरपूर झाले असं म्हणजे एक प्रकारे अंबानीच्या मुलग्याला मंद बदक बोललं जाते, कोण छोटा हत्ती बोलतंय,
100%. हा हा, काय हा
तर त्या घरात एक हत्ती नाही, दोन हत्ती.
हा.
अंबानी बी हत्ती आहे आणि त्याचा मुलगा बी हत्ती आहे. एक छोटा हत्ती आणि मोठा हत्ती आहे. तर त्यांना हा हत्ती का पाहिजे? हा आमचा प्रेमाळ हत्ती आहे. हे हत्ती सोडून, घरातला हत्ती सोडून हे बाहेरच्या हत्तीच्या मागे का लागलाय?
तर आम्हाला कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत. अरे कोणी बी असो की म्हणजे अंबानी परिवारला जरा वाईट वाटेल की आम्ही जरा म्हणजे आंबट बोलायला लागलोय आणि जरा तिखट बी बोलायला लागलोय,
हा, वाईट बोलावलं. बरोबर बरोबर.
कारण का विषय आमच्या कोल्हापूरच्या अस्मितेचा आहे.
मग त्यांना वाईट बी वाटेल. हा, आणि विषय तर आमच्या चॅनलचं ब्रीद वाक्य आहे की कधी गोड कधी आंबट आणि कधी
कोल्हापूर
आंबट कधी तिखट.
तिखट. तर त्यांच्या भावना दुखवायच्या नाहीत, तर त्यांनी आमच्या भावना लय दुखावल्या, त्याबद्दल आम्ही बोलणार म्हणजे बोलणार.
त्यामुळे अंबानीने पण विचार केला पाहिजे की आपली इमेज आहे एक आपण भारतातले श्रीमंत बिझनेसमॅन श्रीमंत असो आहे, त्यामुळं त्यांनी एक त्यांची छवी एक किरकोळ कारणासाठी बिघडवू नये.
हा, बिझनेसमॅन.
आतापर्यंत आम्ही त्यांना त्यांची
आणि
चांगलं म्हणून
क्रिकेटमध्ये टीम असो किंवा काय असो, लोकांचा त्यांना साथ आहे आणि ती तशीच ठेवण्यासाठी त्यांनी या किरकोळ कारणासाठी त्यांनी सोडून द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. बदनामी
हा, बदनामी
बदनामी पूर्ण भारतात करून
होत आहे त्याची,
बदनामी होणारच.
लोकांच्या मनात त्यांची छवी
वाईट झालं,
वाईट होणार. आणि एकदा वाईट झाली की ती जरा सुधारायला भले ठीक
वाईटच होत आहे.
आणि तसा
आहे, ते पैसेवाले आहेत म्हणून काय लय हे नाही आहे, कारण माणसाच्या भावना सुद्धा महत्वाच्या असतात.
जसा पैसा महत्व आहे त्यांना तसं त्यांचं नाव पण त्यांना महत्व असेलच ना.
हा. हा.
मग एवढ्या किरकोळ कारणासाठी त्यांनी आपलं नाव खराब करायला नाही.
आणि काय बी होऊन दे, आपल्या इथं तर हे बॉयकॉट चालूच आहे आणि ही बॉयकॉट हा
आणि राहणार जोपर्यंत हत्ती नांदीत येणार नाही तोपर्यंत
संपूर्ण महाराष्ट्राभर होणार.
वाढत जाऊन दे, नुसता महाराष्ट्र पुरता नाही तर पूर्ण इंडिया पुरता, म्हणजे पूर्ण
भारतात जाऊन
पूर्ण पूर्ण भारतभर विषय फिरतच आहे.
भारतभर हा बॉयकॉट पसरला पाहिजे.
असं वाटत.
राग येईल मी असं बोलायला लागले म्हणून.
तसं म्हणायला गेलं तर आपण त्यांनी कसं करायला पाहिजे होतं माहिती आहे का? अशी ट्रेन त्यांना काय वाटतंय की ट्रेन हत्ती नेऊया आमच्या अभयारण्यात, तिथं चांगले राहतील. अरे तुम्ही न्या ना ते हत्ती, ते न्या हत्ती कुठले शेतकऱ्याचं नुकसान करतात, ते हत्ती न्या, ते न्या तुमच्या अभयारण्यात, त्यांची सेवा करा.
आणि हा हे आता विषय काढला म्हणून बोलतो मी, ट्रेन हत्ती हा म्हटलास ना, म्हणजे ज्या माणसाने त्या हत्तीला सांभाळ केला, एवढा मोठा केला आणि ट्रेन केला,
लहान ते मोठा
शिकवण दिली एक चांगली.
शिकून दिलीत, म्हणजे याला ऐकतं पाहिजे का याला बसल्या बसल्या
कशा प्रकारे झालं त्याचं?
नाही, कसं आहे म्हणजे हा
त्याला बसून खायची सवय ना.
म्हणजे
असा उद्देश नाही की हा तो त्याचा सांभाळ करू शकत नाही चांगला, तो सांभाळ आपल्यापेक्षा बी चांगला करू शकतो.
आणि जर हा शकल
पण आता आम्ही त्याच्या लहानपणापासून मोठेपर्यंत आम्हाला त्याची सवय झाली आहे.
ठीक आहे.
सवय महत्वाची आहे ती.
एखाद्या लेकरासारखे झाले
आणि जो आता जसं बोलला की सांभाळ करू शकतो, तर ह्यो स्वतःतून सांभाळ करणार आहे, दोन आभारांना सोडणार, तिथं माणसं कामाला लावणार का असेल
हा, ते आमचं लेकरू आहे. हा
ती ती आणि ते पण ती माणसं बघितली तर बघितली, नाही बघितली असं बघ,
ते, ह्यो का स्वतः जाणार आहे काय? हा. इथं पूर्ण गाव, नांदणी गाव,
हा
संपूर्ण गाव तिच्यावर जीव ओलांडून देवा पलीकडे बघत होते.
परत ते नवं ते कोल्हापूर जिल्हा त्यावर जीव होतोय. हा, मग आता जसं यानं मगाशी बोलला की रात्री रात्री गुन्हा आहे आणि सरकारच्या नियमानुसार गुन्हे चुकीचे, त्यामुळे मी रात्रीच्या पैसा आहे म्हणून पैशाच्या जोरावर रात्रीच्या रात्री हत्तीने किती जास्त किती ते आपलं 1000 किलोमीटरच्या वर काय तर त्यांनी प्रवास केला, तर हे कसं सरकारला चालतंय?
हा प्रवास योग्य होता का त्या हत्तीच्या?
आणि ते हत्ती कंटिन्यू गाडीमध्ये उभा होता आणि त्याला किती त्रास झाला.
हा,
या हत्तीचे म्हणजे आपण एक बॉडीशी खेळत नाही किंवा त्याच्या
म्हणजे तसं म्हणा गेले की प्राण्यांना दुखायला नसलं पाहिजे सरकार. मेन म्हणजे आमच्या चॅनल कडून एक सांगायचा एक मेन विषय म्हणजे का नाही, तर सरकारला जागृतता आली पाहिजे आणि सरकार ह्या विषयाकडं बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे.
आणि ह्या लक्ष दिलं पाहिजे. आणि मला एक असा प्रश्न विचारायचा आहे, ह्या ज्या गोष्टी होत्यात आता हैदराबाद मधलं जंगल असो, निर्णय हा रात्रीतच का होतो?
हा,
निर्णय हा पूर्णपणे
म्हणजे आता हा बरोबर, आता ह्यो हैदराबादचा एक विषय काढला म्हणून जंगल.
हा, बरोबर आहे, बरोबर.
तिथे पण किती
आणि माधुरीला पण रात्रीच नेले.
हा
एवढंच जर त्या प्राण्याची तुम्हाला काळजी होती तर त्या ठिकाणी ज्यावेळी जे झालं, जंगल तोडलं, जी प्राणी मेली, तेव्हा कुठं या वनतारा होता?
हा हा हा.
मला हा प्रश्न करायचा या लोकांना किंवा या सरकारला.
भले ते हा विषय तो ज्यादा हैदराबादचा जसा विषय बोलला की बरोबर आहे, जंगल तोड. एकीकडे बघायला गेले की सरकार म्हणते बी की झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे तुम्ही एक झाड तोडा की एवढी एवढी झाडे लावा, असं असं लावा.
जगवा
ठीक आहे. आमच्या इकडे भागात बघायला गेला की जंगल भरपूर आहे.
बरोबर.
आणि तो कोण झाड तोड करत नाही. जे करत आहे सरकारच करत आहे, भले ते रस्ता करण्यासाठी असो, कोणत्याही कारणासाठी, आणि त्यांच्या भले ते पर्सनल कारणासाठी.
सुविधेसाठी
आता हैदराबाद जसे ना म्हणलं जंगल तोड, एवढं मोठं जंगल आहे ते, एक प्रकारे अभयारण्य.
एवढी लोक बोलली, मग तवा हा
हा, पब्लिक जोपर्यंत पब्लिक रस्त्यावर आली नाही तोपर्यंत सरकारला जाग आली नाही.
तवा एक बिझनेसमॅन कुठं होता, तवा कुठे एक वनतारा असं जे आता एक अभयारण्य आहे किंवा काय पण असो, मग तवा कुठं होते? तवा हजारो प्राणी मेलीत, तवा त्या प्राण्यांना त्यांचं घर सोडून दुसरीकडे जायला लागलं, तवा त्या प्राण्यांना त्यांच्या अभयारण्यामध्ये का जागा दिली नाही लोकांनी?
तर
तसंच
ही चर्चा तर आमची चालूच राहील आणि पुढं आम्ही या विषयावर आणि बोलणारच आहे. तर आता हा व्हिडिओ लयच मोठा माझ्यामध्ये झालेला आहे चर्चेत, तर आणि विषय बोलण्यासारखं भरपूर काय आहे. आणि तसं म्हणायला गेलं की हा,
तसंच तुम्ही आम्हाला सांगू शकता त्या हत्तीला परत आणण्यासाठी काय करू शकतो कमेंट बॉक्समध्ये, आणि आपल्या भावना पण तुम्ही व्यक्त करू शकता कमेंट बॉक्समध्ये.
आणि 100% आणि व्हिडिओ शेअर इतका करा की सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.
आम्ही इतकंच बोलतो आणि आमचा व्हिडिओ थांबवतो.
थांबव.
Thank you.
आमच्या चॅनलचा हा पहिला चर्चासत्र व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला
लाईक.
शेअर
कमेंट
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि साईडची घंटी दाबायला विसरू नका.
दाबा, मजा येईल.
हा, आणि असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि असेच प्रत्येक चर्चासत्रावर आम्ही चर्चा व्हिडिओ करू. आणि कोल्हापूरचा विषय कायपण, कधी गोड
कधी गोड, कधी
कधी गोड, कधी आंबट, कधी
कधी आंबट कधी तिखट.
आंबट आणि कधी तिखट.
तिखट.
कोल्हापुरी हिसका.
पुरी हिसका.
हिसका.